जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत रक्तदान शिबिरासह विविध कार्यक्रम संपन्न. नंदुरबार येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत रक्तदान शिबिर, अन्नदान वाटप तसेच प्रतिमापूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, त्यात 31 रक्तदात्यांनी रक्तदान केले असल्याची माहिती महानगर प्रमुख पंडित माळी यांनी दिली आहे. नंदुरबार शहरातील महाराष्ट्र व्यायामशाळा परिसरात असलेल्या शिवसेनेच्या महानगर प्रमुख कार्यालयात शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात 31 रक्तदात्यांनी रक्तदान केले व गरजूंना अन्नदान करण्यात आले. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महानगर प्रमुख पंडित माळी, वाहतूक सेना जिल्हा प्रमुख राहुल कोळी, तालुका प्रमुख रमेश पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख सागर पाटील, युवासेना शहर प्रमुख दादा कोळी, युवासेना जिल्हा सचिव दिनेश भोपे, जिल्हा संघटक सुनील सोनार, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, वाहतूक सेना जिल्हा उपाध्यक्ष छोटू चौधरी, शिवसैनिक रोहित मराठे, आनंद पाटील, तुळशीराम जाधव, गुड्डू राठोड, गुरुदास राठोड, आकाश वळवी, अभेसिंग वळवी, गणेश राठोड यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. रक्तदान शिबिरासाठी जिल्हा रुग्णालयातील रक्तपेढीच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रमा वाडीकर व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. व बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान भंडारा आयोजन केलेलं आहे आणि साहेबांनी आजपर्यंत समाज कार्य 80%, 20% राजकारण हे साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे. तेच त्या शिकवणावर आम्ही चालत आहोत आणि बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत महाराष्ट्रात शिवसेना हे सामाजिक कार्यक्रम राबवत आलेले आहे. तर अभिवादनाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.